अहो, तुम्ही ते व्हिडिओ नाही बघितला का?
कोणता रे?
ती एक मित्र दुसऱ्या मित्राला दारू बिरू पाजतो आणि मग कार्यक्रम करतो.
अरे पण हे दरवेळेस झालेलं आहे त्यांचं तसं, ते दरवेळेस कुठं ना कुठं नुसतं अशा काड्या करायच्या ना खुपसायचं.
कोण?
ते बाळू भाऊ.
काय केलं तिने?
काय केलं म्हणजे सरपंचांना काही ना काही आमच्याबद्दल सांगतच राहतं, सांगतच राहतं. एकदा नाही, दोनदा नाही, असं चार पाच वेळा झालेलं आहे.
काय सांगतो?
काय म्हणजे यांनी असं केलं आणि त्यांनी तसं केलं, या या वावरातून गेले आणि सरपंच हे पोरं गावात नुसतं तो करावाने उन्हाळ कामाने हिंडत येत असं करतेत. अरे कशाला कान भरतो पण दर दर वेळेस त्यांचं?
कान भरतो माहिती हे गोष्ट नाही सांगत, तो सांगतो प्रेमे सिगरेट प्याला, कमल्या मावा खातो, दारू प्यायला बसले तरी जाऊन सांगायचं गरज काय आहे बाळू भाऊला?
अरे पण या गोष्टी त्यांनी आमच्यापर्यंत सांगितलं ठीक आहे, पण हे बाकी किरकोळ कारकोळ हाकलं मुतलं सांगतो सरपंचांना नेऊन लगेच.
हा? मग भाई आई शपथ सांगतो, माझं डोकं सटकलं भाई, मी याला जीव मारित असतो.
हा होय.
हो काय बहीण रे, 302 लागन ना, लागू दे, जायला मी तयार आहे आतमध्ये, पण भाई भाळूच आहे ना, बाळू भाऊचा आहे, कार्यक्रमच करीत असतो मी शेवट.
हा. कारखाना करायला लय डोक्याचं आहे ना.
म्हणजे ते बाळू भाऊ सरपंचाला सांगतो आणि सरपंच तुमच्या घरी येऊन सांगते.
हा.
सरपंच सांगतो गावात चार चौकांमध्ये बोलता बोलता विषय निघतो ना राव गांठ्या, मग हे पोरं आमची चव जाती ना.
मग अरे उद्या उठून लग्न बिग्न आल्या, गोष्टी आल्या, लोकांना जर असं कळलं आमच्याबद्दल, आमचं किती हे होय नाचिक बरं. हा
अरे गावातले आपले ते कट्टेवरचे लोक आहेत ना, त्यांच्या नजरा बदलल्यात आमच्याकडे बघायचे, बघत आहेत कसे असे बस दस ना का मार्के म्हशोने.
मग
अरे आता जास्त एवढं काय लय वेगळं काय कितीतरी केलंय.
मग अरे जे लोक करते तेच आम्ही करतोय ना.
हा.
मग
अरे हा लोक करते पण आपलं काय चुकत, पण त्याने त्याच्या चुका आहेत ना त्याच्या नाही दिसत त्याला, आपल्या चुका बस बरं दिसत.
मग
गावात ते पिऊन हिंडतो हिंडत इकडं तिकडं ते नाही जमत.
अरे पडतो कुठं कुठं पडतो ते बाळू भाऊ गटरी पळ इकडं पडन ते जमतं यांना.
मग
काय तर आपल्याबद्दल सांगतो, फक्त माझ्या डोळ्यासमोर येते, असा फटकितो ना त्याला.
हा बाळू भाऊ इकडे तुझाच विषय चालू आता भाऊ आता.
इकडे कशाला बोलले?
कशाला बोली तो?
काय माझा विषय?
हा.
काय?
अरे सिगरेट पिते, दारू पिते, तो सरपंचाला जाऊन काय सांगतो रे?
सरपंचाला? सरपंचाने मला स्पेशल मोहीमवर ठेवलेला आहे. गावात कोण काय करतंय कोण काय नाही करीत ते मला जाऊन सांग.
अरे पण सरपंच यांच्या घरी जाऊन सांगतो ना यांच्या घरच्यांना, तुमचं पोरग सिगरेट पित, दारू पित.
मग आता मला सांगितलं सरपंचाने सांगायचं, मी जाऊन सांगतो.
मग याला सगळ्याला कारणीभूत तू आहे. उद्या येणे तुझा मर्डर केला मग?
मर्डर?
हा.
हा, अच्छा झिंझुरग्याला भेटतोय मी.
ए गपस ना घंटा जाण त्यांच्या सोडून कशाला रे तो?
अरे गपना गपना बाबा तू गपना.
हा कशाला शब्द शब्द वाढ वाद विवाद वाढते कशाला उगाच?
हा ना.
म्हणजे मला काय बोलत होते का?
नाही कशाला काय बोलावं नाही. हा, हा.
हा
नाही तू जा तुम्ही.
आणि जरा सुधरून राहा, नीट राहा, नाही तर मी सरपंचाला जाऊन सांगन.
हा हा
जा जा जा.
जा जा. अरे तुला डोकं बी काय का नाही, एवढं मोठा कशाला बोललं माग?
आता अरे त्याने आम्हाला दोन चार झापले दिले, आमच्याकडे काही नाही, हत्तर आहे का काय का दांड का काय आहे?
मग
लगेच झाले असतं तुम्हाला हाण मारायचं मग रे.
मग
आणि तुम्हाला हाणामारच करायची होते ना, ह्यो म्हणलं मर्डर करीन, 302 करीन.
पण आम्ही तयारीनिशी गेलो असतो मग केलं असतं ना.
आता अरे बाबा ते फक्त म्हणायला असतं रे दादा, तसं करीत नसतो कोणी.
मग म्हणलं नंतर भांडणं व्हायची रात होती, त्याला काय फरक पडतोय?
तू भाई तू आहे ना खरं मुळे उठलेला आहे भाई, खरं सांगत तू तू मोकर तो माणूस चालला होता आणि चांगला गोडी गोडीत कशाला माग बोलून घ्यायचं?
अरे पण मागं बोलण्यापेक्षा तोंडावर बोललेलं कधी चांगलं ना.
होय.
पाया पडतो भाऊ, धन्य आहे तू, खरंच धन्य आहे.
चांगले भो तू, चांगले भो. मी जाऊ का तू जातो?
नाही, आपण दोघं जाऊ. तू इथंच थांब, आम्ही जातो.
दोघं जायचं.
का तू जातो इथून? नाही, तूच जा.
जा.
जा जा, जातो तू जा.
कुठं?
जा तू जा. अरे कुठे पण जा.
कुठं जा, जिकडं जायचं तुला तिकडे जा, जा जा.
अग हौसा भर दिवसा लगीन तू माझ्याशी करशील का? सरपंच, गावात आहे ना मर्डर होणार आहे.
का रे? मर्डर होणार रे? कोणाचा?
सांगतो ना, ऐका ना, पार्श्वभूमी ऐका.
हा.
तुम्ही आहे ना पोलिसांचा नंबर, ॲम्ब्युलन्सचे नंबर आणि ते ऍक्सिडेंटल हॉस्पिटल असतात का त्यांचे नंबर वरती काढून ठेवा.
हा. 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 का बरं?
ते बाळूचं मर्डर होणार आहे.
आमचा सालगडी बाळू, त्याचा मर्डर होणार आहे?
हा. हम्म.
कोण करणार आहे त्यो?
प्रेम अँड कमलेश.
हे ते झिंगूर करते असेल एवढे एवढे पोर आहे, ते काय करते मर्डर त्याचा?
अहो तिथून आलोय मी आता, अख्खं पक्क प्लॅनिंग केलंय त्यांनी. ते काय होतं की ना बिड्या बिड्या पिताना बाळू भाऊ बघतो, तुम्हाला येऊन सांगतो, तुम्ही त्यांच्या घरी जाऊन सांगता, घरचे त्यांना बोलत येत, ते असे चिडलेले लय.
हा.
ते म्हणले 302 तर 302 जाऊ म्हणले, 7-8 वर्ष खडी फोडायला, पण याला कामालाच लावू.
अरे अरे, हला या बायाला काय अवदासा सुचली, कशाला सांगत असो इकडे तिकडे तिकडे इकडं.
त्याला विचारलं मी, जा विचारलं, त्यांचं सरपंचाने सांगितलं कोण काय करतं काय नाही, मला येऊन सांगत जा.
अरे पण गुपचूप येऊन सांगायचं ना, असं कळालं कस काय लोकांना तो माझा खाबरे आहे म्हणून?
आता बघा, आता ते तर गावभर ते स्वतः सांगतोय.
हा मग तेच होतं ना, त्यांनी फक्त मला सांगून थांबायचं ना. आता पाहिलं कसे गावासंग दुश्मनी घेतली यांनी.
बरं ते पोस्टमार्टमला खून झाल्याच्या आधी नंबर लावायचा असतो का नंतर लावायचा असतो?
अरे आधी खून व्हावं लागत मग नंबर लावायचा, आधी कसं जमन?
मग आधी जर सांगितलं पटकन खून झाले आले पोस्टमार्टम करून घ्या ना, ते जा नंबर लावा, पोलीस FIR करा.
मला असं वाटतंय मी कमल्या प्रेमाला जावा आणि त्यांची समजूत काढावा जरा. चल बरं तू माया संग.
मी पण येऊ?
हा मग तू थांबावं लागत. चल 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 चल.
अरे तर चिंगूर भरपूर नाही तर मावा खाय बिड्या पी.
अय बाळू, काय ताण ताण करीत चाललंय?
ते प्रेम आहे कामल्या.
हा, त्यांचं काय?
काय करते तर ही कुठे चौकात बसली का खाय गोवा थूक फासपाचा पी सिगरेट.
हा.
आता सरपंचाने मला सांगितलेलं आहे की अशा काही लोकांवर लक्ष ठेवून मला सांग. मी सांगितलं असेल एकदा दोनदा सरपंचाला, सरपंचाने त्यांच्या घरी सांगितलं असेल, धमकी देतो ते मला, खूनच करीन तो आणि मराठाच करीन आणि तू गावात दिसू नको आणि हे नको. बघ ना.
अरे बाळू भाऊ, तुला बी समजायला पाहिजे ना मग. कशाला नादी लागत त्या पोरांच्या? मला एक सांग, तू ह्या गावचा आहे का?
नाही.
नाही ना?
नाही.
त्या पोरांच्या मागे बॅकिंग आहे, तुझ्या मागे आहे का तशी काही बॅकिंग?
नाही हो.
अरे मग त्यांच्या नादी लागू नको, ते लय टुकार पोर आहेत. त्यांना काय घरचं ना मागचं ना पुढचं कशाचं काहीच घेणं देणं नाहीये. आलं का लक्षात?
आयला, ते पण खरं आहे राव.
मग आणि त्यांना काय हो, ते फक्त मारामाऱ्या करणारच पक्के आहेत ते.
आणि मला एक सांग बाळू भाऊ, उद्या समजा सांज सकाळ तुला त्यांनी कुठं गाठला, रात्री अपरात्री कुठं आणि टाकला मारून दिला फेकून, टंगडं हात टंगडं मोडलं, काय झालं उद्या तर काय करणार आहे?
हायला.
अहो ते सरपंच तुम्ही म्हणता ना, ते सरपंच मध्ये पडणार नाही, ते उगं काम काढून घेते तुमच्याकडून.
हायला श्याम, मी हे विचार केला नव्हता राव.
मग आणि अजून एक महत्वाची गोष्ट, सांज सकाळ जर उद्या तुझं काय झालं तर बायकोन कोणा तोंडाकडे बघायचं?
बस कर आता, आता पुढचं लोक बोलू. मी ना जातो आणि त्यांची माफी मागतो.
तेच मला म्हणायचं, तू आत्ताच्या आत्ता जा त्या पोराला म्हणा बाबा माझं चुकलं, आता काय मी इथून पुढे असं काही करणार नाही, मला माफ कर बाबा, माझी दुश्मनी का तुमच्या संग नाहीये.
हा हा चालेल, मी आता त्यांची जाऊन माफीच मागतो.
हा.
हा हा हिला बरं झालं बाबा, श्यामनी डोळे उघडील माही.
ते गंठनी नेडे त्या दिवशी असंच बोलता बोलता फाट्यावरती याला म्हटलं.
आले का तुम्ही परत इकडं?
आलो का माझी?
हा.
काय आली इकडं?
अरे मी तुमची माफी मागायला आलो भाऊ, मी त्या भावनेच्या भरात बोलून गेलो. आता सरपंचानी सांगितलं म्हणून मी सांगत होतो, नाही तर मला लय हौस होती का त्या खबऱ्यावर 4 किलो घासल्यात पडलं, परत मी सांगणार नाही असं.
हो बाळू भाऊ, तुम्ही सिनियर माणसं राव, तुम्ही असं माफी वगैरे मागणार बरोबर नाही
नाही पण
हा, तुम्ही मग
दिसत.
अरे मला सरपंचाने सांगायला सांगितलं, नाही तर मला लय हौस होती वय, इकडच्या खबरा तिकडं सांगत तिकडच्या खबरा. आता इथून पुढं कोणाचंच कोणाला सांगणार नाही, चुकलं मा.
आहे ना.
तुम्हाला तुमची चूक लक्षात आली ना?
हा हा हा
हा बस झालं.
हा मग बस संपला विषय. जास्त तुम्ही परत आहे ना या अशा भानगडीत पडत नका जाऊ.
हा
गावाच्या आहे ना लय अवघड काय रीती वाती सगळ्या काय गोष्टी याच्यात तुम्हाला पूर्व अजून काय माहित नाही गावातलं.
नाही नाही
मग
मग मी कशाला करू आता सरपंचांना.
जाऊन दे आता, त्या विषय सोडून झालं, तुम्हाला मला लक्षात आलं तुमची चूक, संपला विषय.
हा
हा
पण बाळू भाऊ, मग मी काय म्हणतो माहिती का, ह्याच गोष्टी थोडी थोडी होऊन द्यायची का मग, आहे का नाही?
बरं झालं बा, माफ केलं तुम्ही मला. काय हायला होऊन द्यायची का?
हा
म्हणजे त्यांनी परत जाऊन सांगून द्या सरपंचांना.
सांगणार तुम्ही सरपंचाला?
नाही बाबा, आता ते घासल्यात पडलं त्याच्यावर, मला काही घेणं नाही देणं नाही. मी तुमच्या संग काय दुश्मनी घेऊ.
हा बरोबर आहे.
चला बरेच दिवस झाले आता घसा गार नाही केलेला, जाऊ.
नाही तर काय व्हायचं, आपण तो तिघ सोबत बसायचं, हे जायचं सरपंचाला सांगायला उगाच परत आपला आहे का नाही?
अरे भाऊ सांगितलं ना नाही आता, चला.
हा
नाही, विश्वास ठेव.
हा
हा चला बसू मग,
चला आयो आयो, चला पुढे वा.
चला.
ए यार भाऊ भाऊ अरे बाटली घाल फेकली.
तुम्ही गलास गम फेकले म्हणून मी बाटली फेकली,
अरे हे सोडून पिला असतं ना.
आणि मग मी आता काय केलं दिसलं नाही का तुम्हाला?
हा बरोबर आहे.
पण माझे आले काय म्हणा बरोबर, लय दिवस झाले घसा गार नव्हता झाला.
एक नंबर. हा
चाव का चावा.
नाही नाही भाऊ भाऊ असं पाहिजे ना आधी मध्ये
ए ते तर शांत निवांत बसले तिघ बी.
अहो तुम्ही ते व्हिडिओ नाही बघितला का?
कोणतरी
ती एक मित्र दुसऱ्या मित्राला दारू बिरू पाजतो आणि मग कार्यक्रम करतो. हे 100% तसंच करणार.
विचारांची देवाण घेवाण होत.
अय बघ रे इथं काय चाललंय
हे बरोबर आहे. हे काय झालं? ए कमल्या बघ इकडे काय आहे?
काय काय झालं?
बघ बरं. अयो हा हा
लय दुखत आहे का?
थांब.
काय ते
टक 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 गळा गळा धरला त्यांनी बाळूभाऊचा.
हो ए काठी की काठी की काठी की, अरे मर्डर होऊ राहिलाय.
लय चावलंय राव ते.
दिसतंय का रे?
ओय, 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 सोड सोड जरा, सोड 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 सोड.
ओय! अरे
अरे लाजा वाटायला तुम्हाला पाहिजे, मर्डर करता तुम्ही त्याला. सोडू हात तो.
ओय! अरे गंठ्या, ओ! अरे बाबू! अरे काय केलं?
सरपंच सरपंच काहीच नाही झालं.
अरे काय केलं आम्ही?
आम्ही थोडी थोडी घेतलेली आहे.
अरे काय?
इथं मला चावलं ना ते बघत होते, ते मला फाशी नव्हते देत, मारीत नव्हते आम्हाला.
अयो.
तुम्ही हे दोघं मर्डर नव्हते करीत.
नाही नाही नाही, आम्ही आता संगनमत झाली, आता मैत्री झाली आमची, आता आम्ही
अयो. अयो.
अरे मला वाटलं तुम्ही आता मर्डर करताय म्हणून मी पळत आलो एवढा.
काहीच नाही करत. नाही नाही, मच्छर चावला म्हणून हे बघत होते दोघ.
काही लाज वाटत नाही तुम्ही
आम्ही नाही पेलो.
हा हा, आम्ही येतच नाही.
बघ बघ पिले.
असं ना? आवाज कुठून येतोय मग घेऊ?
ती वाऱ्याची झुळूक असती, झुळूक.
अरे काय झुळकन फुळूक, अरे बाळा तुला तरी कळायला पण होतं, येतोय दुश्मन येत. अरे दारू पाजून तुला मारते जीव, उगा तो गंठ्या होता म्हणून मला कळालं.
युती झाली आमची आता, आम्ही आता तिघ मित्र झालोत म्हणून थोडे थोडे तिघांनी घेतली.
तुम्ही काय म्हणले गंठ्या होता कुठे आहे तो?
अरे गंठ्याने सांगितलं तुम्ही याचा मर्डर करू राहिलेत म्हणून.
गंत्या.
हा का?
कुठे गेला गंठ्या?
बर सरपंच.
तक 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 गंठ्या तिकडे पळत चाललाय.
हा दिसला तो. तुमचं ते लाकडीचं काम झालंय का?
हा झालंय.
इकडे दे.
हा
आता तुम्ही एक काम करा सरपंच, तुम्ही एखादा चांगला नवीन कलाकार बघा.
हा
हा
बर,
हा, आणि ते अँब्युलन्स बिम्बुलन्स बोलून ठेवा.
ते बघतीन ते.
हा, सगळे तयारी करून ठेवायची भाऊ.
हा आम्ही
हा
असं जातो आणि असं डायरेक्ट दोन बिन तंगडे तोडूनच येतो तसे.
असं. हा चल रे गांठ्या.
त्यांना जाऊ दे, त्याचे बी पोलीस नेणारच आहेत. तू कशाला येड्यावानी करतो, चल घरी.
हा हा, खरं माया माग पण कोणी नाही तुमच्याशिवाय.
कुठे गेला रे गांठ्या? गांठ्या, ए गांठ्या, कमले कुठे रे गांठ्या? हम्म, मला वाटतंय तो इकडे गेलाय बर का, इकडे गेला तो.
तू तिकडे बघ, मी इकडे बघतो.
हम्म, जा लवकर आणि धरून मला फोन कर. हा गांठ्या.